जुने सिडको परिसरातील शिवाजी चौकातील श्री साईनाथ मंदिराचा ८वा वर्धापन दिन उत्साहात पार पडला. ओम साईनाथ ट्रस्टच्या वतीने आयोजित 3 दिवसीय कार्यक्रमात 6 मे रोजी बबलू दुग्गल प्रस्तुत साई दरबार कार्यक्रम झाला. 7 मे रोजी अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री साई पालखी मिरवणूक निघाली. या शोभायात्रेत असलेल्या रथावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. ढोल ताशांच्या गजरात या शोभायात्रेत हजारो साई भक्त सहभागी झाले होते. मिरवणुकीत पारंपरिक पोशाखातील लेझिम पथक, मस्तकावर तुळशी वृंदावन घेणारे महिला पथक, आदिवासी नृत्य पथक.
महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ शहरातील हजारो भाविकांनी उपस्थित राहून घेतला, अशी माहिती साळूराम तिदमे यांनी दिली.
सगळीकडे प्रसाद घेण्यासाठी आणि साई मंदिरात दर्शन घेण्यासाठी भक्तांनी एकच गर्दी केली. संध्याकाळी 6 वाजेपासून तर रात्री 11 वाजेपर्यंत या ठिकाणी भक्तांचा जनसागर जमला. सर्व थरातील भाविक भक्त या ठिकाणी येत होते, दर्शन घेऊन आणि प्रसाद घेऊन मंत्रमुग्ध होत होते, तृप्त होत होते. या 3 दिवसीय साई भक्ती महोत्सवासाठी तिन्ही पर्वांसाठी समाजातील विविध दानशूरांनी, साई भक्तांनी तन मन धन अर्पण करून जो सहयोग दिला तो खरोखर अविस्मरणीय आणि त्यांचे आभार मानण्यासाठी शब्द नाही. त्यांचे आम्ही सदैव ऋणी आहोत. ओम साईनाथ ट्रस्टचे अध्यक्ष प्रवीण उर्फ बंटी तिदमे यांच्या वतीनं सर्वांचे खूप खूप आभार. सर्वांना धन्यवाद.
3 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमाचे आयोजन ओम साईनाथ ट्रस्टचे अध्यक्ष व नगरसेवक बंटी उर्फ प्रवीण तिदमे यांनी केले होते. तब्बल 3 दिवसांपासून सुरू असलेल्या या कार्यक्रमात हजारो भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा आस्वाद घेतला. त्याबद्दल बंटी तिदमे यांनी आभार मानले.
मंदिराचा आज 8वा वर्धापन दिन. गेल्या पहिल्या वर्षापासून ते आत्ता 8व्या वर्षापर्यंत नित्यनियम अक्षय तृतीयेला प्रत्येक वर्षी साई वर्धापन दिनाचा इतक्या मोठ्या जोरात उत्साह करण्यात येतो. येथील पूर्ण शिर्डीसारखं वातावरण, जसं की आपण शिर्डीत आहोत काय असं पूर्ण वातावरण येथील सिडको विभागात होऊन जातं. कारण तुम्ही जर बघाल आता सुद्धा जवळजवळ 12 ते 15 हजार लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. गेल्या 3 दिवसापासून मिरवणूक असेल, साई चरित्रावर आधारित कार्यक्रम असेल, तिन्ही दिवशी जो काही शिर्डीमध्ये जसं काही लोक येतात त्याप्रमाणे इथे मंदिरामध्ये लोकांची रीघ लागली होती व पूर्ण संपूर्ण परिसर हा एकदम साईनामाने दुमदुमून काढला होता. मी एवढंच सांगतो की असाच साईबाबांचा आशीर्वाद व सगळ्यांना, आमच्या सगळ्यांना चांगलं असं आयुष्य, चांगलं निरोगी शरीर, कुटुंब सगळ्यांना सुख चांगलं राहो अशी बाबांसाठी प्रार्थना करतो व जे काही सगळ्यांनी सहयोग दिला त्यांचे ओम साईनाथ ट्रस्ट, राय छत्रपती मित्रमंडळ यांच्या वतीने आभार व्यक्त करतो.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी ओम साईनाथ ट्रस्टचे राजे छत्रपती मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.